नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. कालिदास सरस्वती आश्रमात पोहोचले तेव्हा सायंकाल वृक्षावरून आश्रमाच्या अंगणात उतरली होती. श्वेतवस्त्रधारी प्रौढा आपल्या निवासाच्या दारात उभी होती. आश्रम सोडून 20 वर्षांहून अधिक काळ झाला होता. त्यांच्या नेत्रासमोर साकारली होती ती युवती प्रगल्भ सरस्वती देवी. तीच ती. नकळत काळाची पर्णमालिका जीवनवृक्षावरून ओघळली होती. माते, कालिदासांनी तिच्या चरणांवर मस्तक ठेवलं. सुदृढ असलेला हा कोण असावा या प्रश्नाचं उत्तर तिला सहज मिळालं. वत्सा कालिदास, आम्हाला वाटलं तू आता कदापि परतणार नाहीस. अधेमध्ये वसंतोत्सवाला महाराज चंद्रगुप्त येत होते, परंतु त्यांनी प्रतिबंध करीत म्हटले, कालिदासांना मनातून इच्छा होऊ द्या, त्यांना स्वतःहून येऊ द्या, तो दिवस निश्चित येईल आणि ते येतील. आम्ही येत असल्याची आणि जोवर ते स्वतःहून येत नाही तोवर कळवू नका, असं महाराज म्हणाले होते. आम्हालाही ते मान्य झालं. कालिदास, तुझा वृत्तांत कळत होता. साहित्याची निर्मिती, अनेकविध प्रकारची काव्य, हे सर्व आम्हाला तुझी प्रगती कळत होती. आणि काय माते? बोलावं की न बोलावं या संभ्रमात सरस्वती होती. माते, सत्य सारं काही आम्हाला ऐकू दे. वत्सा, इतकी वर्ष विवाह न करता राहिलास का बरं असं? वैवाहिक जीवन हे प्रत्येक व्यक्तीला असावं. जीवनाला त्याविना परिपूर्तता येत नाही. गृहस्थाश्रमातली अनुभूती गणिकेकडे जाऊन होत नाही वत्सा, ती शय्यासोबत झाली. मधुलिका सर्व विषय पारंगत असल्याने तुझी ज्ञानलालसा पूर्ण झाली. उत्तम श्रोता उत्तम असावा आणि अशी उत्तम प्रेयसी तुला मिळाली. हा आनंद तुला तसा मिळाला असता. गणिका अंगवस्त्र ही पुरुषांना समाजमान्य राजमान्य आहे. तू तिच्याशी व्यवस्थित विवाह करून गृहस्थ म्हणून राहिला असता तर? विवाह हा 16 संस्कारातला एक महत्त्वपूर्ण संस्कार आहे. माते, आम्ही सर्व जाणून आहोत. मनातून वेदवती जात नाही. आम्हाला तिला पत्नीपदाचा सन्मान देऊ शकलो नाही, ही उरातली खंत कायम आहे. आम्हाला तीव्र संताप येतो आमचा की एका वेदशास्त्र संपन्न कन्येचा आम्ही उपहास केला आणि अतिमूर्ख होतो याची जाणीव झाल्यापासून घटनांचं स्मरण झालं की कोणत्या अधिकारानं आम्ही विवाह करावा हा प्रश्न पडतो. माते, तिला भेटायला जाण्याची तीव्र ओढ कधीकधी मनाला वेढून टाकते. आमचं मन कृष्ण मेघासमान व्यापून जातं. कुठेही प्रकाशमार्ग दिसत नसतो माते. आमच्या हातून अज्ञानाने का होईना पण मोठा अपराध घडलाय. यातून मार्ग सांग माते. आता कालिदासांना अनावर झालं, शरीर गदगदत होतं. नेत्रातून वर्षाधारा कोसळत होत्या. सरस्वती देवींनी त्यांच्या दोन्ही स्कंधांना स्पर्श करून त्यांना आपल्या आसनाजवळ बसवलं. मस्तकाचं अवघ्राण केलं. मुक्त घनदाट केसातून हात फिरवला. कालिदास शांत झाले.
मनाला एक स्वस्थता मिळाली होती. वत्सा, तुझी व्यथा मी जाणते. यासाठी एकमेव मार्ग आहे. कोणता मार्ग? वत्सा, तुला वाटतंय ना, नकळत का होईना आपल्या हातून अपराध झालाय. विदिशाला जाऊन त्या भोजकन्येला क्षमा माग. त्याविना तुला शांतता मिळणार नाही. ते आमच्याही मनात आहे माते. तिच्या एका पंक्तीने आमचा हृदघात केला. अस्ति कश्चित वाग विशेष, याचं उत्तर आम्ही काय द्यावं? पुन्हा ऐकून अपमानित होऊन परत यावं? आम्ही हनुमंतासारखे विदीर्ण हृदय दाखवू शकत नाही. आमच्या अपराधाची क्षमा मागू शकत नाही. आम्ही नकळत का होईना नित्य तिचं स्मरण करतो. आम्हाला अन्यान्य गती नाही. वत्सा, एक मार्ग आहे तिच्याकडे सन्मानानं जाण्याचा. असा कोणता सन्माननीय मार्ग तुला गवसला माते? तू कवी आहेस, लेखक आहे, सरस्वतीचा साक्षात पुत्र आहे. तू आपली ग्रंथसंपदा त्या ज्ञानवती वेदवतीला अर्पण कर. नकळत घडलेल्या अपराधाची क्षमा माग. देवी, हा उपाय आम्हाला प्रिय आहे. आता आमच्या मनाला शांतता मिळाली. अद्याप अधिक लेखन झालं नाही, परंतु होईल. मनात शकुंतला दुष्यंताची कथा कधी लिहायची हे ठरवली आहे. मालविकाग्निमित्रम विक्रमोर्वशीयम शकुंतलेवर लिहितोय आणि तीच नाट्यकृती घेऊन तिच्याकडे जातो. देवी, आपण काही आमचं वाचलं नाहीत ना? कालिदास आता प्रसन्न होते. अर्थात सारं वाचलंय. कसं? सम्राट चंद्रगुप्तांनी मालविकाग्निमित्र, ऋतुसंहार, विक्रमोर्वशीयमची प्रतिलिपी आम्हाला पाठवली. अशीही गुप्त यंत्रणा करत असतील हे ज्ञात नव्हतं. आम्हाला आनंद मिळावा हा त्यांचा हेतू शुद्ध होता. कालिदास आता स्वस्थ होते. वत्सा, भोजनशाळेत पंचपक्वान्नांची तुला सवय असेल. इथे चार साधी व्यंजनं तुझ्या पत्रावळीवर मिळतील. आनंदानं ग्रहण कर. आम्ही तुमच्यासाठी देवी माते आता इथे नको. आता हाच तुझा हा पुत्र तुझा विद्यार्थी म्हणून आश्रमात जाऊन स्वहस्ते भोजन घेऊ दे. उत्तर रात्रीपर्यंत कालिदास तिला सम्राट चंद्रगुप्तांचा राज्यविस्तार, प्रशासन, गुणग्राहकता याविषयी काश्मीर, केदारनाथ, बद्रीनाथ तटावरचा कण्वाश्रम, सम्राट चंद्रगुप्तांची पत्नी, पुत्र, कन्या, त्यांचा विवाह, विदर्भ या सर्वांवर बोलत होते. वत्सा, उत्तर रात्र संपत येईल. आता स्वस्थ निद्रा घे. ब्राह्ममुहूर्त आता होईल. आम्हाला आमची नित्यकार्य आहेत. कालिदासांना किंचित अपराधी वाटलं. भावनेच्या भरात सरस्वती देवींच्या वयाचा, वृद्धिंगत होत जाणाऱ्या रात्रीच्या पावलांचा त्यांनी विचारच केला नव्हता. आपल्यालाही निद्रा घ्यायला सांगून सरस्वती देवी ब्रह्ममुहूर्तावर नित्यकर्म करणार. अतिच बोललो आपण. त्यांच्या मनात आलं. 2 दिवस गेले असतील तोच संदेश आला. सम्राट चंद्रगुप्त कामरूपमधल्या समस्या सोडवून कुशाणांचं पारिपत्य करून परत आले आहेत. ही वार्ता ऐकण्यासाठी नवागत शिशु जन्माला आलाय. प्रभावती देवींना पुत्रप्राप्ती झाली असून संपूर्ण उज्जैनी नगरी आनंदात आहे. अशा वेळी आपण अवश्य असावं ही आमची आत्यंतिक इच्छा आहे. कुमार संभवम.
कालिदास आनंदानं मनातल्या मनात म्हणाले. आता नव्या काव्यग्रंथासाठी सहजच शीर्षक आणि विषय सुचला. ते प्रसन्न मनाने सरस्वती देवींजवळ आले. सरस्वती देवी काही लिहित होत्या. हे माते, तू आमची माता आणि गुरु आहे. शतशत नमन करतो आणि उज्जैनीकडे प्रस्थान करतो. पुन्हा येऊ हे पूर्वीचं दिलेलं वचन पूर्ण केलंय. आता पुन्हा येऊ असं वचन देत नाही, परंतु तू सांगितल्याप्रमाणे अस्ति कश्चित वागविशेषः उत्तर आम्ही निश्चित देऊ हा विश्वास इथे येऊन मिळाला आणि काव्यलेखनाला विषयही मिळाला. प्रभावतीच्या पुत्राचा जन्म, कुमाराचा जन्म, कुमार कार्तिकेयाचं स्मरण झालं. माते, आम्ही लिहू शिवशंकर पार्वतीला पुत्रसंभव आणि म्हणजेच कुमार संभवम. कालिदास अत्यंत आनंदात सांगत होते. सरस्वतीचे नेत्र आनंदाने भरून आले. मस्तकावर हात ठेवीत म्हणाली, कल्याणमस्तु वत्सा. आता पुन्हा भेटण्याचं वचन दिलं नाही तरी तुझी भेट होईल. तू मला अस्ति कश्चित वाग विशेषः याचं उत्तर सापडलं म्हणून सांगायला अवश्य येशील. निघालाच आहेस तर मनातलं सांगते वत्सा तुला. असं काय आहे तुझ्या मनात? आमच्यासह उज्जैनीला यायचं आहे की तुझ्या मानसपुत्रासह इथे आश्रमात राहायचं आहे? कथन कर माते, तू म्हणशील ते करीन. असं काहीच नाही वत्सा, तुझं भविष्य उज्ज्वल आहे, उज्जैनीत आहे. कथा माझी आहे, माझ्या जीवनाची आहे. विवाह झाला होता, एक पुत्र होता. नौकेतून जात होतो, झंझावात आला, आमची नाव जलात गेली. कोण कुठे कुठलंच कळलं नाही. परंतु तुला पाहिल्यावर वाटलं की तूच माझा तो पुत्र असावास, सरस्वती पुत्र. असे नाही, तसं नसेलही. आम्हाला मातापिता ज्ञात नाही. एका गोपालकानं आमचं लालन पालन केलं. तीर्थयात्रेला जाण्याचं त्यांनी ठरवलं आणि पुढची कथा माते तुला ज्ञात आहेतच. आणि आम्ही तुझे मानसपुत्र अवश्य आहोत. असू दे कालिदास, तू कुणीही असला तरी माझा पुत्र आहेस आणि पुत्र आहेस म्हणून तू पुन्हा येणार आहे. माझ्या पुत्राची एक कंठमाला आहे. त्यावेळी त्याला मोठी झाली म्हणून मीच घातली होती. ती कंठमाला आज तुला भेट म्हणून देते. सरस्वती देवी आश्रमात गेली. संदूक उघडली, त्यात रत्नमाला होती. माझ्या श्वशुरांनी माझ्या पुत्रासाठी म्हणून केली होती, अर्थात ती मी घालावी ही त्यांचा उद्देश होता. कालिदासांनी आपल्या सुदृढ देहाकडे पाहिलं. ही रत्नमाला सुदृढ कंठातून जाईल की नाही हा प्रश्न त्यांनी सहज सोडवला. ते तू आम्हाला प्रथम ज्ञानसमृद्ध केलं. या भेटीत तू आम्हाला नव्या विचारांनी प्रेरित केलं. ही कंठमाला आम्हाला देताना आम्ही कृतार्थ आहोत. आमच्या वाम मणिबंधावर ती घालतो, म्हणजे आमचा हा मणिबंध सरस्वतीचा मणिबंध होईल. आणि माते, सरस्वतीची कंठमाला शब्दांच्या मालिका लिहिणाऱ्या तिच्या पुत्राचा सुदृढ मणिबंध होईल. त्यांनी ती कंठमाला मणिबंधावर बांधली. माते, येतो.
पुनरपी येण्याचं वचन देत नाही, परंतु आम्ही वेदवतीच्या भेटीनंतर संपूर्ण वृत्तांत सांगायला येण्याचा प्रयत्न अवश्य करू. तिचे नेत्र भरून आले. कालिदासाची पावलं जड झाली. माध्यान्हीचा समय कठोर वाटत होता. परीक्षा तर ह्या कठोर काळाने दोघांचीही घेतली होती. कालिदास आता अश्वावर स्वार होऊन उज्जैनीकडे निघाले होते. वैतरणी नदीच्या किनाऱ्यावर अरण्यातला मार्ग उज्जैनीकडे जाणारा होता. त्यांच्या मागे 4 सैनिकही होते. कालिदास प्रसन्न झाले होते. सरस्वतीची भेट झाली होती. ब्रह्मकमळ उमलावं तसं हरिद्वारपासून केदारनाथापर्यंत प्रवासातल्या घटना त्यांना आठवत राहिल्या. कालिदास अतिशय प्रसन्न होते. रजनीगंध मनात दरवळला होता. उज्जैनीची सीमा दृष्टीपथात आली आणि ते भानावर आले. अश्वगतीने राजप्रासादाकडे निघाला. अखंड भारताचे पुरस्कर्ते, हिंदू धर्म संस्कृती उपासक सम्राट चंद्रगुप्त यांच्या सेवेशी विनम्र प्रणाम. आज आम्ही प्रातःकाळी महिष्मती नगरीत आलो. लोकपाल चंद्रदेव यांनी आमची व्यवस्था उत्तम केली. चंद्रदेवांनी आपली ही नगरी सुव्यवस्थित सुसंघटित ठेवल्याचा प्रत्यय आला. कालिदासांनी सम्राट चंद्रगुप्तांना साद्यंत पत्र लिहायला घेतलं होतं, त्याचं स्मरण झालं. महाराजांच्या संवादांचं, चिंतित असलेल्या त्या पित्याचं. कालिदास महोदय, तुमच्यासाठी महाराजांचा संदेश आहे. माध्यान्ही ते राजभवनात जाणार नाहीत. तुम्हाला भोजनोत्तर स्वतःच्या भवनात आमंत्रित केले. राजसेवक सुरानंद महाराजांचा संदेश घेऊन आला होता. आज राजसभेत प्रत्यक्ष ते काही बोलले नाहीत. अकस्मात असा संदेश का यावा असा विचार करीत ते त्यांच्या भवनाच्या दालनाकडे निघाले. महाराज त्यावेळी विदर्भात गेले ते योग्यच झालं. सम्राटांना पाहण्यासाठी जणू महाराज रुद्रसेन थांबले होते असंच झालं. 8च दिवसात महाराज रुद्रसेनांचा मृत्यू झाला. जाण्यापूर्वी ते सम्राट चंद्रगुप्तांना म्हणाले, आपण आम्हाला पित्या समान आहात. आमची प्रकृती लक्षण पाहता यातून आम्ही स्वस्थ होऊ अशी आशा सोडली आहे. प्रभावतीच्या आणि आमच्या वैवाहिक जीवनाला केवळ 5 वर्ष झाली, परंतु आता. काही वेळ ते थांबले. पुढे म्हणाले, वाकाटक वंशाचा इतिहास उज्ज्वल आहे. दोन्ही पुत्र आम्हाला प्रभावतीने दिले ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे. आम्ही निरोप घेण्यापूर्वी एक वचन हवं आहे. कोणतं वचन हवं महाराज रुद्रसेन? चंद्रगुप्त सम्राटांचा कंठ भरून आला होता. दक्षिणेत बलाढ्य साम्राज्य असलेल्या विदर्भातील वाकाटक वंशाचा साहसी वीर रसिक गुणी राजा अगतिक झालेला पाहून सम्राट चंद्रगुप्त मनातून गहिवरले होते. काय बोलावं कळत नव्हतं. युद्धभूमीत प्रचंड शौर्य दाखवणारे दोन योद्धे नियतीपुढे शरण आले होते. महाराज, आमच्या नेत्रासमोर मृत्यूचा मार्ग प्रत्यक्ष साकारलाय. यमदेवानी त्या मार्गावर चालण्याचा आदेश दिलाय. मनात असो वा नसो, पालन करणं आमचं कर्तव्य आहे. आपण एवढंच करावं. महाराज रुद्रसेनांचा कंठ भरून आला होता. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.